नमस्कार, क्रीडांगणच्या आजच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत ते दुसऱ्या Maharashtra open carrom challengers trophy ह्या स्पर्धेसाठी. पहिली स्पर्धा देखील आपण क्रीडांगण येथे पाहिली होती, त्याला अप्रतिम प्रसा प्रतिसाद मिळाला होता आणि ह्या दुसऱ्या वर्षी देखील उदंड असा प्रतिसाद ह्या स्पर्धेला मिळालेला आहे. जवळपास चारशे प्लेयर्स यांनी सहभागी झालेले आहेत. तर ह्या स्पर्धेमध्ये भारतातल्या चौदा राज्यातनं खेळाडू आलेले आहेत. त्या व्यतिरिक्त मालदीव्ज, श्रीलंका आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका इथून देखील खेळाडू आलेले आहेत. जवळपास पंचेचाळीस आंतरराष्ट्रीय कॅरम प्लेयर्स आहेत आणि चार वर्ल्ड चॅम्पियन्स हे देखील ह्या स्पर्धेत खेळत आहेत. मागच्या तीन दिवसात जवळपास चारशे मॅचेस आपल्याला इकडे पाहायला मिळालेल्या आहेत. ही जी स्पर्धा आहे वेगळ्या पद्धतीने आयोजित करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र कॅरम असोसिएशनने खास करून काही वेगळे नियम या स्पर्धेमध्ये त्यांनी आणलेले आहेत आणि म्हणूनच आनंद वेगळा आहे, ऊर्जा वेगळी आहे आणि उत्साह वेगळा आहे. पण आता वेळ झालेली आहे ती महिलांच्या अंतिम सामन्याची. पण तत्पूर्वी काही आंतरराष्ट्रीय खेळाडू जे इकडे आलेले आहेत त्यांच्याबरोबर एक संवाद साधूया. तर आपल्याबरोबर आहेत श्रीलंकन कॅरम फेडरेशनचे सेक्रेटरी लांजली मथायास आणि त्यांच्याबरोबर आपण संवाद साधूया आणि जाणून घेऊया या स्पर्धेविषयी. Mister Mathias, thank you so much for chatting with us. How has been your experience as an administrator and the experience of the players being a part of this wonderful tournament?
Yeah, actually, this is a very uh, wonderful opportunity to all the players to come and participate in this Maharashtra, now second, not the first. And I hope that Maharashtra will all continue this in the future too. And all the players have got a good opportunity to come here, and not only the state players in Maharashtra, in India, but players from Sri Lanka, U S A and Maldives are also here. And I hope the next time there will be more countries participating here. And I see everybody is enjoying this game because this is a little different type of rules between the international tournament and the, this tournament, because they play six frames and you cannot disturb the opponent's coin directly. So this makes interesting. I think this is a very good opportunity for everybody to gain a lot of experience in carom, as well as meet the others and have a nice chat and meet nice people in, uh, Mumbai, Mumbai. And I think they have organized this so well, and all the food, lodging and Everything is well organized, and I should, we should thank Arun Kedar for doing all this thing, this wonderful job.
तर आता वेळ झालेली आहे ती महाराष्ट्र ओपन कॅरम चॅलेंजर्स स्पर्धा पर्व दुसरं महिलांच्या अंतिम सामन्याची. काजल कुमारी आणि नीलम घोडके हे दोन प्लेयर्स, दोन्ही प्लेयर्स मुंबईच्या, हे अंतिम सामन्यासाठी तयार. काजल कुमारी करेल तो पहिला ब्रेक. सेमीफायनल जिंकून फायनलमध्ये केलेला प्रवेश तो ह्या दोघींनी एका वेगळ्या पद्धतीने तो ब्रेक करून सगळ्या कॉइन्स आपल्याकडे किंवा आपल्या जवळ तो खेचण्याचा प्रयत्न. ही शैली वेगळीच असते. एकाग्रतेने खेळायचं असतं, त्याचबरोबर लक्ष देऊन खेळायचं असतं. कुठल्या पॉकेटमध्ये आपल्याला ती या सोंगटी एक्झॅक्टली मारायची आहे. बरोबर सगळीकडे नियंत्रण अप्रतिम स्ट्रायकरवर एकाग्र होऊन खेळते ती काजल कुमारी. नीलम घोडके एक थंब घेऊन त्यानंतर हा कॉईन घेण्याचा प्रयत्न होता, पण इकडे अयशस्वी. खूप चांगले नियम आहेत ते ह्या महाराष्ट्र ओपन कॅरम चॅलेंजर स्पर्धेचे. वेगळे नियम आहेत, त्यामुळे खेळ हा फास्ट झाला आहे, आक्रमक झाला आहे आणि म्हणूनच खेळाडू देखील जर तुम्ही पाहिलं तर सकारात्मक खेळतात, पॉझिटिव्ह इंटेंटनी खेळतात. काजल कुमारी आणि नीलम घोडके हे दोन्ही फायनलिस्ट्स मुंबईच्या. क्वीन आणि त्यानंतर आता कव्हर घेण्याचा प्रयत्न, त्यामुळे हे गुण नक्की मिळतील ते काजल कुमारीला. क्वीन आणि त्यानंतर यशस्वीरित्या घेतलेला तो कव्हर. आणि म्हणूनच तो ब्रेक जो असतो तो खूप चांगल्या पद्धतीने करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणजे तो बोर्ड सेट होतो आणि मग प्रयत्न असा असतो की त्या पहिल्याच ब्रेकमध्ये जास्तीत जास्त कॉइन्स जिंकण्याचा. रिबाउंडवर घेण्याचा तो प्रयत्न होता नीलम घोडकेचा. थंब मारण्याचा तिकडे प्रयत्न होता तो काजल कुमारीचा.
आता बोर्ड तिच्या नावावर करण्याची संधी आहे ती काजल कुमारीकडे. प्रयत्न चांगला होता, बरोबर तिकडे नेम घेतला होता. आणखीन एखादा संधी आहे तो बोर्ड तिच्या नावावर करण्याची काजल कुमारीकडे. प्रयत्न तो होता तो थर्ड पॉकेटमध्ये कॉईन घेण्याचा. संधी आता नीलम घोडकेकडे देखील आहे. बरोबर छान गतीने आत्तापर्यंत हे मिळवलेले सलग दोन कॉईन्स. तिसरा पॉकेट. ओ, प्रयत्न चांगला होता पण तिकडे पॉकेट नाही करू शकली ती या नीलम घोडके. कधी कधी होतं असं की एखादा कॉईन अडकून जातो आणि तो घेण्याचा प्रयत्न करत असतात खेळाडू, पण इकडे नीलम घोडके फिनिश करू शकेल का पाहूया. हा तर खूप छान पद्धतीने घेतलेला तो कॉईन, पण आता अतिशय महत्त्वाच्या क्षणावर तो हा पहिला बोर्ड. ओ, अप्रतिमरित्या घेतलेला आहे. हा पहिला पॉइंट, हा पहिला बोर्ड तो नीलम घोडकेच्या नावावर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
तर आपल्याबरोबर आहेत प्रीती जकोटिया, ज्या यू एसच्या नंबर वन आहेत आणि वर्ल्ड नंबर थ्री कॅरमच्या प्लेअर आहेत. त्यांच्याकडनं ह्या स्पर्धेविषयी आपण जाणून घेऊया. प्रीति, आप all the way from U S A Mumbai में आई है, आपका अनुभव कैसा रहा इस प्रतियोगिता में भाग लेकर?
हाँ, मुझे पहले तो thank you to M C A, Maharashtra Carrom Association, जो इंटरनेशनल प्लेयर्स को भी अलाउ करते हैं टू गेट this experience.
हम लोग वहाँ पर कैरम के बहुत मतलब बहुत बड़े फ़ैन हैं। हम सारे सारे मैचेस यूट्यूब पर लाइव देखते हैं, बट यहाँ पर आने के बाद जब इन पर्सन सारे matches, the atmosphere, the the ambience, setup, the player jitters, वो सारा एक्सपीरियंस करना वॉज वेरी गुड और बहुत अच्छा रहा। मुझे एक इंडिया में टूर्नामेंट खेलने का एक्सपीरियंस चाहिए था और जब एम सी ए अनाउंस हुआ था तो मैंने पूछा था इनको, वो बोले हाँ बहुत अच्छी बात है। तो it was a great experience, lot to learn.
अभी आप वर्ल्ड नंबर थ्री है, अभी अभी यू एस में वर्ल्ड कप भी हुआ था और यहाँ पर जो आपके खिलाफ खेले, कैसा रहा कॉम्पिटिटिव लेवल, कंपटीशन कैसे रही in terms of the fighting spirit बाकी सारे पार्टिसिपेंट्स?
I think सारे प्लेयर्स जो महाराष्ट्र एसोसिएशन टूर्नामेंट में अभी थे, top eight lineup was equally good और जो हम वर्ल्ड कप में खेले वो भी इक्वली गुड है। और ये गेम ऐसा है ना, सभी अच्छे खेलते हैं। उस दिन उस गेम जो नो मिसिंग खेल जाए वो है, but competitive wise I think all players are equally good.
तर दोन बोर्ड झालेले आहेत ते ह्या पहिल्या सेटचे. पहिला बोर्ड जिंकला होता तो नीलम घोडकेनी आणि दुसऱ्या बोर्डमध्ये क्वीन सहित बाजी मारली ती काजल कुमारीनी आणि म्हणून चार एक अशी स्कोर लाईन. तिसऱ्या बोर्डची सुरुवात, ब्रेक काजल कुमारीचा. आणि आपल्याला माहितीच आहे की ब्रेक करणारा जो खेळाडू असतो किंवा जी प्लेअर असते पांढऱ्या सोंगट्या त्यांच्या नावावर. खूपच चांगला असा हा खेळ कॅरमचा आणि ज्या पद्धतीने या ह्या स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे, महाराष्ट्र कॅरम असोसिएशन नेहमीच प्रयत्नशील असतात की चांगल्या सुविधा मिळाव्या, हा गेम मोठा व्हावा आणि हा गेम मोठा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा खेळाडू त्याचबरोबर प्रशासक हे अतिशय जिद्दीने काम करतात. खूप चांगले खेळाडू ह्या स्पर्धेला लाभलेले आहेत. नीलम घोडकेने पहिला बोर्ड जिंकला होता, त्यानंतर काजल कुमारीच्या नावावर तो दुसरा बोर्ड. दोन बोर्ड आत्तापर्यंत ह्या पहिल्या सेटमध्ये झालेले आहेत. चार एक अशी गुणसंख्या. जसं आपण पहिल्या ह्या दोन्ही बोर्ड्समध्ये पाहिलं की ती गती, स्ट्रायकरचं प्लेसमेंट, बरोबर त्या वेळेला त्या स्ट्रायकरचा आणि त्या सोंगटीचा होणारा स्पर्श आणि मग जेव्हा ती सोंगटी पॉकेट होते त्याचे ते जे दृश्य असतं अतिशय थरारक.
जवळपास पंचेचाळीस आंतरराष्ट्रीय कॅरम प्लेयर्स ह्या स्पर्धेला लाभलेले आहेत. क्वीन घेतलेली आहे काजल कुमारीनी, कव्हर घेण्याचा प्रयत्न. ओ, पण इकडे पॉकेट नाही करू शकली. पहिल्या दोन्ही बोर्ड्समध्ये क्वीन काजल कुमारीच्या नावावरच होती. इकडे क्वीन तर पॉकेट केली होती, पण कव्हर घेण्यात यश काही संपादित करता आलं नाही. या खेळाचे जे नियम आहेत ते खूपच चांगल्या पद्धतीने फ्रेम केले गेले आहेत आणि म्हणूनच आक्रमक खेळ, गतिशील खेळ आपल्याला पाहायला मिळतो. तर नीलमकडे संधी आहे, ती क्वीन तर तिने घेतलेली आहे. आता कव्हरसाठी कमीत कमी दोन पर्याय तर दिसत आहेत आम्हाला. खूपच छान पद्धतीने कव्हर घेऊन क्वीन तिच्या नावावर केलेली आहे ते नीलम घोडकेनी. चांगल्या पद्धतीने स्ट्रायकरनी त्या सोंगटीच्या आतल्या बाजूला झालेला तो स्पर्श आणि म्हणूनच तो खूप चांगला पॉकेट. जरासाठी ती सोंगटी थोडी स्लाईड झालेली दिसली. अगदी सहज सोप्या पद्धतीने काजल कुमारीच्या नावावर. टर्न तर होणारच होती ती सोंगटी आणि प्रतिस्पर्धीची ते पॉकेट तिकडे आपल्याला पाहायला मिळालं. पाहूया नीलम इकडे फिनिश करू शकेल का. आता संधी काजल कुमारीकडे आणि काजलनी हा बोर्ड जिंकलेला आहे. क्वीनही तिथे, त्यामुळे सात एक अशी गुणसंख्या तीन बोर्ड्स नंतर. आपल्याबरोबर आहेत रोशिता जोसेफ, ज्या श्रीलंकेच्या नंबर वन कॅरम प्लेअर आहेत आणि ते इकडे ह्या स्पर्धेमध्ये जेव्हा सहभागी झाले आहेत त्यांचा अनुभव कसा होता ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. Roshita, thank you for chatting with us. You are number one in Sri Lanka, but here in Mumbai, in India, how was the experience being a part of this fabulous tournament?
Uh, actually, it was a great tournament and it's a competitive, uh, too much <laughs> competitive because we are we never played uh, tournament like this in Sri Lanka actually. So it was uh, truly amazing. <laughs>
Now, Sri Lanka is known for its cricket. Now you are number one in carom. You said that it is very competitive. How was your experience playing against these opponents? How did you exactly prepare for such a big tournament?
Uh, actually, uh, we are uh, practicing every day, but uh, we never thought this much uh, competitive uh, in India actually, because uh, we met national team uh, in World Cup and in international matches. But uh, in the state, Maharashtra uh, state uh, <laughs> match, even like uh, it's a big <laughs> competitive. I don't know how they playing <laughs> and competitive like this. Uh, Actually, at, uh, that was a great experience to uh, up our game also. So thank you so much for <laughs> inviting us to this tournament.
तर पाच बोर्ड झालेले आहेत ते पहिल्या सेटमध्ये. नीलम घोडकेचा ब्रेक आणि काय जबरदस्त दोन कॉइन्स पॉकेट केलेले आहेत. हा खेळ जसजसा पुढे चाललाय, दोन्ही खेळाडूंचा जो दर्जा आहे तो आपल्याला इकडे प्रकर्षाने जाणवतोय. बारा सात अशी आघाडी नीलम घोडकेकडे. खूपच छान, अगदी टच घेऊन सपोर्ट घेऊन केलेला तो पॉकेट. ओ मस्त. खरंच ह्या ज्या प्रतिक्रिया मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय तीच प्रतिक्रिया इकडे सगळ्यांच्या मनात आहे. जेव्हा असे हे रिबाउन्स किंवा कट शॉट्स किंवा थंब हे ज्या पद्धतीने प्लेस केले जातात आणि जेव्हा ती सोंगटी त्या पॉकेटमध्ये जाते ते दृश्य तर थरारक असतंच, पण त्या खेळाडूचीही तिकडे प्रशंसा ही व्हायलाच पाहिजे. आम्ही देखील हे समालोचन तुम्हाला जे आणतोय ते बोर्डच्या अगदी जवळ आणण्याचा तो प्रयत्न आहे. आणि कुठेही आपण बोलत असताना, चर्चा करत असताना त्या खेळाडूंचं जे लक्ष आहे ते विचलित होता कामा नये. ओ प्रयत्न पुन्हा एकदा तोच होता थर्ड पॉकेट घेण्याचा, तो कट करून. हो, खूपच छान. विविध अँगल्सचा विचार करावा लागतो, फाऊल होण्यापासून स्वतःला वाचवावं लागतं. चूक एखादी होऊ शकते, पण फाऊल जर झाला तर तो त्या क्षणी, त्या मॅचच्या क्षणी कदाचित महाग पडू शकतो. बरोबर गॅपमधनं तो प्लेस करण्याचा प्रयत्न होता तो नीलम घोडकेचा. इकडे एक संधी होती ती काजल कुमारीकडे. पुन्हा एकदा आता संधी आहे नीलम घोडकेकडे. छान सपोर्ट घेऊन केलेला तो पॉकेट. क्वीन घेण्याचा प्रयत्न करेल का? आता तर नक्कीच करायला हवा तो नीलम घोडकेने. आतल्या बाजूने तो प्लेस करण्याचा प्रयत्न होता तो नीलम घोडकेचा. बारा सात अशी तिच्याकडे आघाडी आहे पाच बोर्ड्स नंतर पहिल्या सेटमध्ये. काजल कुमारी इकडे बरोबरी करू शकेल का? कमबॅक करू शकेल का?
चांगल्या पद्धतीने थंब करून घेतलेला हा पॉकेट, मस्त, खूप छान गती आणि त्याचबरोबर स्ट्रायकरवर अप्रतिम असं नियंत्रण. सलग केलेले हे कॉइन्स पॉकेट काजल कुमारीने. क्वीन घेण्याचा प्रयत्न होता, पण आता संधी आहे ती नीलम घोडकेकडे. सोंगट्या देखील अप्रतिम पोझिशन्समध्ये आहेत. थंब करून क्वीन, पण आता कव्हर घेण्याचं एक आव्हान आहे ते नीलम घोडकेसमोर. ओ, जवळपास ती केली होती सोंगटी असं वाटत होतं, पण कव्हर नाही मिळालं ते नीलम घोडकेला, त्यामुळे क्वीन पुन्हा एकदा बोर्डवर. ओह, जवळपास ती सोंगटी गेली, पण ते पॉकेट होणं महत्त्वाचं आहे. क्वीन तर मिळालेली आहे. कव्हरही तो नीलम घोडकेच्या नावावर आणि आता अठरा सात असा हा पहिला सेट नीलम घोडकेनी तिच्या नावावर केलेला आहे.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
दही लागताना कोणतं आम्ल तयार होतं?
एक लहान मुलगा होता, त्याचा पतंग नेहमी त्याच्या सर्व मित्रांच्या पेक्षा असा मस्त उंच जायचा.
भांड्यांचं संशोधन असंच पुढे चालू राहणार आहे. पदार्थ बदलत जातील, शिजवायच्या पद्धती बदलत जातील, तशी तशी ही भांडी सुद्धा उत्क्रांत होत जातील.
गारांच्या पावसांबद्दल ॲरिस्टॉटलचं एक म्हणणं होतं, मोठ्या आकाराच्या गारा वरच्या लेवलला तयार होतात आणि छोट्या आकाराच्या गारा खालच्या लेवलला तयार होतात.
इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये पिंगलाचार्यांच्या छंदसूत्र या भारतीय ग्रंथामध्ये सुद्धा या फिबोनासी क्रमिकेचा उल्लेख आहे.
नोबेल पुरस्काराने सन्मानित झालेले पहिले भारतीय कोण?
भिंगाचा वापर करून ज्यांनी शोधून काढलं त्याचं नाव ल्युवेन हॉक.
पहिला सेट जिंकला होता तो नीलम घोडकेने. दुसऱ्या सेटमध्ये बाजी मारली ती काजल कुमारीने. तिसऱ्या सेटमध्ये चार बोर्ड्स नंतर बावीस सात अशी आघाडी काजल कुमारीकडे आणि आता तिचा break. Maharashtra open carrom challenge स्पर्धा महिलांच्या गटातला हा अंतिम सामना. पहिली सोंगटी पॉकेट केल्यानंतर लगेच क्वीन कव्हर घेण्याचा आता प्रयत्न काजल कुमारीचा. यशस्वीरित्या क्वीन ही तिच्या नावावर केलेली आहे ती या काजल कुमारीने. चांगल्या पोझिशनमध्ये आहेत त्या ह्या सगळ्या सोंगट्या त्या काजल कुमारीसाठी. पंधरा पॉईंटची मोठी आघाडी चार बोर्ड्स नंतर अंतिम आणि निर्णायक सेटमध्ये काजल कुमारीकडे.
नीलम घोडके आता एक जबरदस्त पुनरागमन करू शकेल का? आपण पाहिलेलं आहे कॅरमच्या ह्या खेळात अशक्य ते काहीच नाही. बरोबर आक्रमण करत, एकाग्रता राखत, एक एक सोंगटी करत खेळाडू मॅचेस जिंकू शकतात. खूप चांगल्या पद्धतीने त्याचे नियंत्रण राखलेलं आहे. बरोबर त्या गतीने प्लेसमेंट काजल कुमारीचं. अप्रतिम खेळ काजल कुमारीचा. दोन सलग सोंगट्या त्याच थर्ड पॉकेटमध्ये घेतल्या होत्या त्या काजल कुमारीने. सलग दोन सोंगट्या पॉकेट केल्यात त्या नीलम घोडकेनी. पण तिला हेही माहिती आहे की प्रतिस्पर्धी जी खेळाडू आहे तिचे कॉईन्स ज्या सोंगट्या आहेत त्या खूपच चांगल्या पोझिशनमध्ये. आता संधी आहे तो पुन्हा एकदा हा बोर्ड तिच्या नावावर करण्याची, ती काजल कुमारीकडे. खूपच चांगल्या पद्धतीने दोन सोंगट्या चिकटलेल्या असताना बरोबर कॉन्टॅक्ट, दोन सलग कॉईन्स तिच्या नावावर. अप्रतिम खेळ हा काजल कुमारीचा. आणखीन एक हा बोर्ड जिंकलेला आहे आणि त्याचबरोबर पंचवीस सात अशी आघाडी आणि त्याचबरोबर सेट आणि मॅच काजल कुमारीच्या नावावर. त्यामुळे Maharashtra open carrom challengers trophy महिलांचा अंतिम सामना काजल कुमारीने दोन एक असा जिंकलेला आहे तो नीलम घोडके विरुद्ध. तर आपल्याबरोबर आहेत नीलम घोडके, जे आहेत त्या उपविजेत्या महाराष्ट्र ओपन कॅरम चॅलेंजर्स स्पर्धेच्या महिलांच्या गटातला जो आत्ता अंतिम सामना झाला. नीलम, खूप चांगला सामना हा झाला. काय होती रणनीती, कशी होती तयारी या अंतिम सामन्याच्या आधी?
म्हणजे ओव्हरऑल जो गेम चालू असतो, जो स्टेट रँकिंगला, तो वेगळा गेम असतो, जसं की आठ ब्रेकचा असतो, पण ह्या चॅलेंजर ट्रॉफीला सहा ब्रेकचा गेम आहे. आणि इकडे अपोनंटची सिंगल पीस आपण डिफेन्स नाही करू शकत, आपली घेताना त्यांची डिफेन्स करू शकतो, असा हा गेम आहे. तर एक नवीन अनुभव होता, तो चांगला खेळायला मिळाला. आणि अन रणनीती अशी होती की की पॉईंट्स कमी द्यायचे अपोनंटला आणि आपण जास्तीत जास्त क्वीन घ्यायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून एकचा जरी गेला तर नंतरचा ब्रेक कवर करता येईल असा. पण ती चांगली खेळली थोडा. तर मी फर्स्ट ब् गेममध्ये चांगली खेळत होती, पण नंतर नंतर ना तिचा गेम थोडा चांगला झाला.
ओव्हरऑल जो अनुभव होता, आपण तीन दिवस ही कॅरमची स्पर्धा पाहिली आणि तुम्ही अंतिम सामन्यात आलात, ओव्हरऑल हा अनुभव ह्या स्पर्धेचा कसा होता?
ओव्हरऑल अनुभव खूप मस्तच होता, कारण की वेगवेगळ्या देशातून प्लेयर आले आहेत, जसं की मालदीव, श्रीलंका आणि यू एस एवरून. तर एक त्यांच्यासमोर म्हणजे आपल्या होम ग्राउंडमध्ये खेळायला मज्जा आली आणि बाहेरचे प्लेयर पण चांगले खेळतात खूप. त्यातले इस्माईल म्हणून आहेत जे मालदीवचे आहेत, यू एस एच्या प्रीती जखोट्या वगैरे आहेत. तर त्यांच्यासोबत पण खेळून असं मजा आली आणि असं वाटत होतं की मी चॅम्पियन होईल, पण बॅड लक.
नाही, पण तुम्ही खूप छान खेळलात आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याबरोबर आहेत काजल कुमारी, ज्या चॅम्पियन ठरलेल्या आहेत महिलांच्या गटातल्या त्या महाराष्ट्र ओपन कॅरम चॅलेंजर्स स्पर्धेत. काजल, हार्टिएस्ट कॉन्ग्रेचुलेशंस. और आपने पहला सेट जो था वो आपने गवाया था, दूसरे सेट में आपने बहुत अच्छा कमबैक किया, तब क्या सोच थी आपकी उस पहले सेट के बाद?
पहले सेट में आ, शुरू में तो अच्छा ही चल रहा था, सात और एक था। फिर अचानक से क्रूशियल मोमेंट में मेरा मिस हो मिस हो गया, जिसकी वजह से लंबा लंबा पॉइंट्स का बोर्ड नीलम गोडके को गया और नीलम आ, बहुत अच्छा खेल रही थी। फर्स्ट सेट मतलब कि गेम ही पूरा बहुत अच्छा खेल रही थी वो, तो क्रूशियल मोमेंट में उसका मिस हो गया सेकंड और थर्ड सेट में, जिसकी वजह से चैम्पियन हुए। बाकी आ, ये सेकंड सेट में जीतने के बाद लगा कि आ, आ सकते हैं, मतलब थर्ड सेट जीत सकते हैं और बस।
अभी आपने कहा क्रूशियल मोमेंट्स पे आपने बहुत अच्छे से पॉकेट किया, तो ऐसे क्षणों के लिए आप कैसे तैयारी करते हैं जब प्रैक्टिस करते हैं तब?
प्रैक्टिस करते वक्त मतलब अभी हमको समझ में आया है कि प्रोसेस सही होना चाहिए। मतलब जो हमारा आ, मतलब कि बहुत सारे आ, हम पहले भी खेलते थे तो मेरा बीच में प्रोसेस ठीक नहीं था, लेकिन हम उसी पे काम कर रहे हैं कि प्रोसेस मतलब कॉइन को जैसे स्ट्राइकर बोर्ड पे रखते हैं और कॉइन को एम करना और पॉकेट करने में एक ही प्रोसेस सर सारे कॉइन्स के लिए होना चाहिए, तभी मतलब लास्ट मोमेंट में भी हम कवर अप कर सकते हैं।
बिल्कुल, बहुत अच्छे से आपने कहा, आपको बधाई और आपके आगे के जर्नी के लिए बहुत बहुत शुभकामनाएं. तर ह्या होत्या काजल कुमारी, ज्यांनी किती छान सांगितलं की क्रुशल मोमेंट्स असतात, प्रेशर असतं, दबाव असतो, पण त्यावेळेला जर आपण प्रोसेसवर लक्ष दिलं तर आपण त्या सोंगट्या पॉकेट करू शकतो आणि त्याच आपल्याला सांगतायत चॅम्पियन काजल कुमारी. तर महाराष्ट्र ओपन कॅरम चॅलेंजर्स स्पर्धेच्या महिलांच्या गटातला अंतिम सामना आपण पाहिला.
काजल कुमारीनी अप्रतिमरित्या खेळ करत, कमबॅक करत, पुनरागमन करत नीलम घोडकेला पराभूत केलं. खूपच चांगल्या पद्धतीने ह्या स्पर्धेचं आयोजन झालं होतं आणि पहिल्यांदाच, मागच्या वर्षी महिलांचं पार्टिसिपेशन नव्हतं, पण ह्या वर्षी प्रथमच महिलांचा देखील एक वेगळा गट आयोजित करण्यात आला होता आणि ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला खऱ्या अर्थाने त्यांनी एन्जॉय केलं. पण विजेतेपद अर्थात एकच जण पटकावू शकतो, पण सगळ्यांनी एन्जॉय केलं ते ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन. आजचा क्रीडांगणचा कार्यक्रम आपण इथेच थांबवतोय. पुन्हा आपण भेटणार आहोत ते पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.